आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
बाई भाऊ तिकडे एवढं चांगलं घर असून इकडं हे रानातल्या घरातच कसं काय राहतो मला काही कळत नाही. तिकडे घरी नाही न इकडं म्हणजे रानातल्या घरी नाही, इथं तर मस्त बसलेले गप्पा हाणीत भाऊन ते. वहिनी दिसतात बाई तिथे.
काय दाजी, काय चाललंय मग तुमचं?
अरे बघ ना, हे फार्म हाऊस केवढं आहे, काय आहे, हं?
लयच भारी बांधलंय पण हं?
हा मग
मस्त. आणि याला आंब्या काय रे आल्या का नाही?
आता शिकत बारा आलाय. तुला बारा आणि काय रे कळतच का नाही रे? हं?
<laughs> यंदा यंदा पाठवतात का नाही आम्हाला?
येऊ दे तर खरी.
आल्या बरं दाजी.
मग त्यात मध्येच झाला पाऊस अवकाळी, म्हणजे गेल्या आमच्या कायऱ्या गळून. तुला काय द्यायचं मग?
नाही जात. बोर सारे हे झाली आहे ना, संपले आहे ना.
बोरा बोरा सीझन संपल्यावर आले राव तू. हम्म.
मस्त बोर आहे दाजी, बोर
हा. तिकडं एक दोन चिकू निघते बरं तुला खायला, पण आता जाऊ दिलेले लांब आहे उन्ही.
लय मस्त बांधलं पण हे सारं.
मग पैसे काही कमी लागले का?
तुम्ही कुठं तुमचं कुठं काढावा पैशावाले लोक तुम्ही दाजी.
हा. नाही तर काय बरं, तू इथं लय गरिबी.
आम्ही गरीब माणसं आहेत, आमचं काय आहे? तुम्ही पैसेवाले.
गरीब माणसं. ब- बरं जाऊ दे, कसं काय करमलं नाही तुला इथे?
भारी वाटलं एकदम भारी मस्त.
रिलॅक्स. मग राहा चार आठ दिवस
हा, आता थांबावंच लागेल आल्या सरशी.
थांबावं लागेल.
सुट्टी काढूनच आली तशी मी सांगून आली.
ए यार तसं नको करू, दोन तीन दिवसात जा भो, ती माझी बायको देईन तरच मला जा.
हा, माझ्या बहिणीला मी सांगन नका तुम्ही सांगू का, तुम्ही देऊ राहिले काढून आम्हाला.
काय सांग, काय सांगशील तर?
मी सांगन ताई मी आले म्हणून आठ चार दिवस राहायला.
आणि ती म्हणली कशाला राहायला आली?
काय आली म्हणजे म्हणे आली तर हे बघायला फार्म हाऊस.
ती फार्म हाऊस आठ दिवस बघायला.
<laughs> मग किती मोठं आहे,
हे काय मगर पट्टा आहे काय एवढं मोठं फार्म हाऊस? हा नाही नाही तसं नको, तू आता दोन दिवस राहा.
लय मोठं आहे ते दाजी. अहो तुम्ही दारातले माणसं हाकलून द्यायला लागले, तुम्ही किती हलकट लोक झाले तर.
अरे येडी का ती, ती ना साधं रस्त्याने चाललं ना, नुसतं असं जरी मानकट केलं ना तर ती म्हणते कशाला वाळवली मान, लय बेकार बाई.
मग ते घोड्याचं लावा तुम्ही असं <laughs> काय म्हणते तर, हा तर काय म्हणतात असं ते असते ते.
तसं का? हेल्मेट घालू का हेल्मेट?
हा चालतंय, नाही तरी म्हणे अशी आरशातून बघा तुम्ही म्हणून माहिती.
अरे तुला काय सांगा, तुझी बहीण इतकी बावळट आहे ना, लय बावळट आहे लय.
तिला दवाखान्यात जायचं ना घेऊन तपासायला, डोकं तपासायला.
काय ना तिला आजार कोणता आहे माहिती का?
नाही काय झालं तिला, चांगली तर होती, दिसत नाही का?
तिला डोळ्याचा आजार आहे, फक्त इकडे तिकडे बघ बघितलं का तिला डोकं दुखत तिचं.
हा का,
हा डोळ्याला दिसत आहे चांगलं, पण म्या हं?
भांडती पण तुम्हाला भांडती?
काय म्हणून ती इकडे फार्म हाऊसवर निवांत येऊन म्हणलं चला तो असं चार गोष्टी गप्पातल्या जीवातल्या सांगा.
आता येईनच ती. तिला म्हणलं ये मागून भाकर घेऊन मी
कशाला बोलावली मरायला? आपलं बोलणं नाही झालं तूच लगी बोली ती तिला कशाला.
म्हणलं म्हणलं भाकर घेऊन ये म्हणलं. आता आली मी एवढ्यात, लय तर अर्धा तास झाला असं, जरा वेळ बसले तिच्याजवळ.
हम्म. बरं बाकी कसं काय गावाकडे काय?
सगळं बरं आहे.
हं? मालक आमचे साडू काय करते टाकाटाक येत ना.
चांगले चांगले टकाटक कामा धंद्याला व्यवस्थित. पण
हे पण तू एवढं कोण माझ्या संग मोकळ्या मनाने गप्पा मारते राव?
का म्हणजे मेवणी संग कम मारते गप्पा.
हा अरे पण तुला लग्न झाल्यास कधी एवढं मन घालून बोलली नाही, काय भानगड काय?
मग आता लग्न झालंय, पहिले लग्नाच्या आधी नव्हते मारीत एवढ्या गप्पा, आता लग्न.
लग्नाच्या आधी मारले असतात काय बिघडे असते?
नको नको, तुमची बायकून तुम्हाला आणलं असतं.
हा काय हानती येडी, आपण काही केलं असतं त्यावेळेस. तू बावळटच ही, तुला कळालं नाही.
म्हणजे ती तुमच्या मुंडक्यावर बसली असती येऊन,
अरे त्यावेळेस सेटलमेंट केली असती तिला,
म्हणली असती माझ्या नवऱ्या संग गप्पा मारीतीस का?
तिला चार आठ दिवस लावले असते बाहेर गावी, म्हणलं असतं राहून दे दोन्ही एक. हे आली गप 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 गप.
हा लय
चला जेवायला.
आणले एवढे नाही का म्हणून आदळी ती का एवढा हात अवघड आहे तो?
जेव ना. हा मग
हा
चला घ्या जेवण पटापटा.
लगेच खायचं का? जरा बस ना, जरा मर नाही इथं बस.
हा मग हा मरायचं काऊन मरायचं?
काय मग बस इथं बस. हा लगेच आलं नाही ते गिळायची जसं उपाशीच राहिली चार आठ.
हा मग काय भूक नाही लागली काय?
ते तिकडे सरक आणि इकडे बस, तिकडे सरकून इकडे बस.
हा हा बसते ना.
आवरून आली का ताई सगळं काम?
हम्म
दाजी काय म्हणतात बघ,
काय म्हणते?
विचार त्यांना. सांगा दाजी, सांगा ना आता काय म्हणत होते तुम्ही ते सांगा.
मी काय सांगू आता? मी नाही काय सांगत, काही नको. तू आता तुला राहायचं ना दोन चार दिवस प्रेमात राहा ना.
नाही मी जाईन आजच्या आज, माझं काही नाही,
म्हणजे तिनकी टाकून जाणार आहे का?
तुमचं बघा.
चला जेवायला वाढू का जेवायला थोडं थोडं?
अरे दम काढ ना, का उपाशी होती चार दिवसाची.
मग
बसले माणूस जरा रिलॅक्स मध्ये.
बस ताई इथं.
दाखवला का नाही सगळा बाग?
हा लय मस्त आहे, बघितलं.
बाथरूम
हा
दाजी तर लय शायनिंग मारायला लागले, तर बाग बांधलाय फार्म हाऊस तर.
काय? हा मग बांधलाय ना चिक्कू बिक्कू बघितले का चिक्कू जाऊन?
हम्म.
हा काय मग काय चाललंय?
नाही माहिती दोन चारच असते ना तिथं चिक्कू.
हा वय
म्हणलं तुम्हीच खा दाजी ते.
हा वय नाही न्यायचं ना आता. तू कधी जाणार आहे?
आता जायची आजच आले की पाठवती पण का
नाही नाही म्हणजे तेव्हा जाताना घेऊन जा असं.
जाईन आता आठ चार दिवस म्हणलं रावा.
जाताना आहे ना, जाताना चिकून आहे इकडं काय आहे आपले लिंब आहे.
बोर येत, लिंब येत,
बघ
हा
सगळं संत्रे.
बघितली की पुणे पुणेरी भाषा बघितली
बोर आहे, लिंब आहे, घेऊन जा जरा.
हा
कधी?
द्या की तिला पैसे, किती वेळच सांगते ती, द्या द्या द्या.
द्या द्या काय लावलंय तो?
हं? द्या ना मग काय काय किती वेळच मी काही बोलत नाही, द्या ना काढून
काय असं काय लगेच पोतं भरून ठेवलं का मी इथं लगेच द्यायला?
द्या, मोजून द्या तिला. मग आणलं ते.
ठीक आहे दे ना, देतोच. परत टायमाला आले पाहिजे.
कधी आल्या?
मी काय आता रस्ता चलत आहे अजून. अयो मी घरी गेलते भाऊ, घरी अं,
हा काय आलं?
दादा म्हणले ते तिकडे मळ्यातल्या तिकडे गेलेले आहेत, तिकडे बाग आहे बाग आहे तिकडे गेलेले आहेत सगळे.
हम्म. हम्म.
असं म्हणलं बरं मग म्हणलं बसले थोडे वेळ दादांपाशी.
बसलो होतो इकडे निवांत येऊन. हम्म.
हम्म, बोलले त्यांच्या संग.
हम्म.
मग आले आले जरा काम होतं तुझ्याकडं होतं.
कम कमून आले काय? काय रे?
पाहुणे बाई तुम्ही कधी आले?
आम्ही दुपारी चाललो होतो.
हा होय.
हम्म, बरं आहे तुमचं? तुमचे लेकर नवरा?
हा बरे सगळे. तुमचं बरं आहे का?
हा का? हा बरं आहे आमचं.
बरं आहे का?
मग आता काय म्हणतो?
काय नाही, असं आले भेटायला.
हम्म, हम्म.
हा. हम्म, काय चाललंय मग?
बोल ना मग.
पाहुणे बाई किती दिवस आहेत?
हे असं दोन चार दिवस असं.
हम्म? हा का?
तुम्हाला केव्हा जायचं?
नाही मला लगेच जायचं.
जायचंय वय?
हा.
मग काय आल्या लगेच जायचं तर?
नाही भावाकडं जरा काम होतं मग आले.
हा का?
बोल काय म्हणते, बोल बरं पटकन.
वहिनीला काय बोलायचं नाही काय नंदा संग काय एवढं?
नाही नाही बोलायचं काय बोलायचं तेव्हा? हा काय बोलायचं मग?
काय बोलायचं म्हणजे?
काय बोलते ते ना आता, ही बोलती तुम्ही बोलताय.
तुझ्या काय तोंडात शिवलं काय?
नाही नाही शिवायला काय झालंय मला? बोला.
म्हणलं वहिनीला काय बोलायचं नाही काय नंदा संग.
काही कारणाने आलत्या का?
हा.
बोल ना काय म्हण.
काय काम होतं?
अरे ते काय झालंय, गाईच मेली आमची.
हं. काय नाही
काय गोचर दाखव काय झालता, ते काय लवकर उलगडलंच नाही, मग ती मेली.
बर. हं. हां हां.
आणि ती आधीच ही काढून घ्या घेतलेली उचल.
हं.
मग ते एकच गाय राहिली. मग आता ते कसं व्हायचं? मग मला अजून एखादी घ्यावत नाही का गाई.
मग घ्यायचे ना तिकडे बाजार नाही का?
हा मग घ्यायची ना, मी कुठं काय म्हणते.
हं. हां बरं मग.
मग म्हणलं तू दे तीस एक हजार, माझ्या खायचे वीस हजार पन्नास हजार.
पैसे नाही आमच्याकडं. पैसे आ- अजिबात नाहीत आमच्याकडं. आमचंच दुखणं पिखणं चाललेलं आहे. पैसे नाही आमच्याकडं. आम्ही जुळाजुळी करतो.
हा. अरे ती काय माहिती का, आता पन्नासच्या खाली गाय येत नाही, तुम्हाला बी माहिती असेल ना.
हं. हं, हं.
मग आता कसं करावं मग?
हे काय पैशावाल्याचे फोन.
मग काय
मग वे तीस एक हजार तरी दे, माझ्या खायचं वीस हजार असं करून घेतो आम्ही गाई.
नाही नाही मी नाही देणार. देऊन देणार नाही मी, नाही देऊन देणार.
सांग दाजीला देऊ. इतक्या वेळ लय माहित होते पैसे पैसे.
हा मग
आता बहिणीला बरे
तू नेमकं असे आले ना, अं, सगळे पैसे जे झाले ते सगळे गेलेत नंतर चालू.
पैशाचा टेंबा मिरवतो. मी लई मी लई श्रीमंत मी लई.
हं? बरं ऐन वेळेस काही पैसे असतात का? काय करायचं?
आता तसं बघा गेलं तर तुम्हाला काय कमी आहे?
हा पण आता नाही ना आमच्याकडे पैसे.
पैसेच नाहीत आमच्याकडं.
आता एवढा भरभराट आहे तुमचा, तिकडे एक बंगला आहे, एवढी मोठी बाग मांडली इथं.
आहे ना मग तुमचं घर आहे ना तुम्हाला तिकडं. आमचे दहा बंगले असू द्या.
अरे भरभराटीला काय करती बाई, तुला खरं सांगू का, माया मागे लय व्यत नाही आता. हा
आमचा संसार आमच्या मागं, तुमचा संसार तुमच्या मागं, किती असलं तरी.
बरं तू आली, फोन नाही केला काय नाही, ते म- आपलं लगेच आली आणि डायरेक्ट भाऊ मला पैसे दे, भाऊ मी पैसे दे. हं? कमीत कमी एखाद्या रात्री फोन करते बुवा, काहीतरी नियोजन लावून ठेवलं असतं. हं?
आता म्हणलं सगळ्यात लहान धाकटी बहीण आहे, येईन की भावाला.
अरे किवाला काय मी द्यायला नाही म्हणत नाही तुला, पैशाबद्दल वाद नाही, पण अचानक काय खिशात पैसे असतात का? मग आता आहे ना ती पाचशे रुपये खर्च खर्च.
तुला माहिती आहे माझ्या पण शिक्षण चाललेलं आहे. नवऱ्याचं काय कधी केलं काम तर आहे, कधी नाही केलं, कसं बी आहे, नाही.
अरे मला सगळ्या कल्पना आहे तुझ्या प्रपंचाची, मला काय माहित नाही का, पण ऐन वेळेस पैसे असतात का खिशात? हं?
जा एक हजार तरी दे, नाही तर मग कर काहीतरी.
काय करत बोल
पैसेच नाही आमच्याकडे, सांगा ना तुम्ही. सांगा ना पैसेच नाहीत.
आता मी काय सांगू? हं?
पैसेच नाहीत सांगा की तुम्ही तोंडाने त्यांना. उगाच कशाला अ, आशावर ठेवता त्यांना बी. पैसेच नाहीत ताई आमच्याकडं. आम हां.
बरं तू एक काम कर, चहा टाक जा.
नाही नको मला चहा.
नाही.
नाही, थांब,
नको नको
काय आला चहा?
चहा टाकू दे जा,
नको
हा काय चहा जायचंय त्यांना, पैसे नाही तुमच्याकडे.
सरबत कर. अरे काय कर, हा ठीक आहे, सरबत नाही तर काहीतरी कर.
हा नाही काही, राहून द्या.
नको नको मला नको, मला एसटी जाईल माझी, मला पायी पायी जावं लागेल वेळ आली. मला पोरं घरी शाळेतून घरी बसून मला घरी जावं लागेल. मी गाय एक गाय तिला खायला पाणी केलं, पोरं शाळेत गेले आणि मी इकडं आले.
ते काय राहायला नाही आल्या, पैशासाठीच आल्या आणि पैसे नाही आपल्याकडे. मग त्यांना जायचं किती लांब आहे गाव तर त्यांचं. हे इथंच रे रस्ता वाढला का घरी त्यांचा.
उद्या बिद्या कोणा कोणतरी घेऊ,
कोणाकडून कर्ज करून घ्यायचं काय? आपल्याकडे असले तर द्या, नाही तर नाही येत तर सांगा ना तसं. पैसेच नाहीत ताई आमच्याकडं, परखड सांगते, आमच्याकडून नाही व्हायचं तुमचं पैशाचं काम.
चालते मग काय नाही होत, नाही काय औषध नाही तर नाही, मग आता काय मी काय बोलू. जाऊ दे आता, मी येऊन त्या दादाला बी भेटून आले. काय नाही माझं बी काम, तेवढंच काम होतं. जाऊ का मग?
हा जा तुम्ही,
उद्या बघू,
हां
नाही आमच्याकडे पैसे.
मी फोन करतो. हं?
कायच खोटं काय बोलता मग? कुठून कर्ज करून का मग? म्हणजे ती अं, तुम्ही देताना कर्ज करून आणि मी कुठून फेडत बसू घरात तंगी? त्यांना एकदा देताना सहा महिने तंगी
द्यायला काय नाही बरं का, खऱ्याने माहिले गरिबी आली, हे दिसायला दिसतंय सगळं, पण ऍक्च्युली माझ्याकडे पैसेच नाही राहिले.
बघा तुला काय करायचं बहिणी, लग्न झाल्यास पहिल्यांदा काहीतरी मागं आली बहीण, ती बी तुझ्याच्या नसलं होतं काय, जाऊ दे, तसं काय नाही माझं बहीण.
असते तर दिले असते.
बरं चहा घेऊन जा.
नाही नको.
जर पाणी पी.
नाही नको मला काही.
धर धर. बघा तुम्ही करीन काहीतरी.
नाही नाही काय नाही तसं काही नाही.
अरे देईन मी, करीन काहीतरी उद्या.
तू का असते दिले असते, तू आता नसते म्हणूनच म्हणतोय ना. नाही काय नाही काय मी करेन काहीतरी.
उद्या उद्या करतो मी तुला निवांत फोन करीन.
नाही, काय नाही.
हो
चालते, जाऊ का?
स्वतःच्या बहिणीला बघ
राहणार आजचे दिवस.
नाही नको
आणि वीस हजार
हं?
मला, माय पोर येते घरी, मी कुठं राहू?
पाचच दिले.
जाऊ का मग?
आता तुला राहा म्हणलं तर नको म्हणते.
नाही नको, जाते.
हं?
येऊ का वहिनी? येऊ का?
हा या.
येऊ का पाहुणे बाई?
हा या जपून जा.
हा हा.
या आता.
झालं काही काम ना तुमच्या भावाचं, करते ना ते फोन.
फोन कर पोहोचलो
जाऊन द्या, काय तुम्ही उगाचच पैसे देतो आणि हे करतो आणि उसने घेतो आणि आमकं करतो.
तुला मी म्हणतो.
हा तिने पा वीस हजार रुपये मागितले तर तिला पाचच दिले आणि लगे हा
हा बघ ना किती दाजी येत स्वतःच्या बहिणीला लगे म्हणतात बघतो.
अरे पण तुला मी एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तुला मी म्हणतोय ना, ती आली झाकून ठेव झाकून ठेव, तिचे देखता काय मोजी.
झाकून ठेव मग. तीच देखता नाही दिली, ती दिले गपचूपच, पण तिलाच दिले पाच.
तुला माहिती आहे का ती किती येते?
किती येतं? पाच वीस हजार आहे मोजले.
वीस हजार कंप्लीट येते.
अहो पण तुम्ही इतके वेळ कसे म्हणत होते माझ्याकडे नाही बाई, स्वतःची बहीण आली तर लगे म्हणे हा बघतो कुणाकून तरी उद्या मी उद्या
पण
मला तसेच करते ते,
पैसे.
तुला दिले ना मी, बहिणीला नाही दिले पण तुला दिले ना.
पण असं नाही ना, स्वतःच्या बहिणीला लगेच म्हणले. बघ ताई ऐक,
बहिणीला बहिणीला नाही देता दिले ना तुला.
तसेच अगं ते तसेच करतात, मला तसंच करते. म्हणून माझ्याकडं माहितीये का एवढी निसते दिसायला दिसते मी लय मोठी बागायतदारीण, माझ्याकडे पाच पैसे नसते. तुला मगाशी म्हणलं ना लिंबू आणायला सुद्धा तीन रुपये होते का माझ्याकडे? नव्हते. हे माझ्याकडे पाच पैसे ठेवीत नाहीत माहितीये का?
तुला येतात का पैसे मग?
नाही नाही येत, म्हणून तर तुमच्याकडे देते मोजायला.
आता वीस दिले ना म्हणते पाचच येते.
तिने काय गडबडीत मोजले असेल, तुमची बहीण आली तेवढ्यात.
पण हिला मी म्हणतोय ना तिला दाखवू नको, ती आलेली ही अशी मोजीत बसली कशाला? तिच्या मनात काय म्हणली असेल ती का म- बहिणीला पैसे नाही दिले मिळून दिले.
हम्म, तिला म्हणायचं मेवणीचे होते, मेवणीला देऊन टाकले ती थांबाना तर तिला काय सांगायचं मी दिलेत म्हणून.
हा तिला माहिती तिला माहिती मी कोणाचे पैसे नाही घेत.
हा मग तिला माहित आहे, तिला माहित होतं की तुम्ही मला पैसे देणारच म्हणून आणि मी तुमच्याकडून.
अरे पण ती अचानक आली ना,
मग तिला म्हणायचं ना तुम्ही की मेवणीचेच होते बाबा, तिचे घेतले
अगं त्यांच्या
कस काय?
होते मी.
घरात तुला माहितीये का देवाधर्माचं चांगलं आहे त्यांचं, ते पैसे मागायला सारखं यांच्याकडे येतात. आता त्यांना माहित नाही यांना काय आजारी आहे काय आहे काय नाही, ते तिला माहित नाही बहीण नंदाला माझ्या, माहितीये का? यांचं दुखणं माहित नाही, ती कधीच आली नसते, मागितले नसते.
नाही ना, मग सांगून टाक ना तू,
नाही माहित त्यांना. हा सांगते थांब आता, निरोप पाठवते.
सांगून टाकायचं काय दुखत आहे ती.
हा सांगते ना.
आली लय मोठी गाय घ्यायची मग
हा आमच्या जीवावर गाय घ्यायची का आमच्याकडून पैसे घेऊन? पैसे स्वतःकडे बहीण आहे पण तुमच्याकडे पाहिजे ना.
अरे शेवटी बहीण आहे राव, काही केलं तर
तर आपल्या द- आता दवाखान्याला गेले तर आता हा
पाहिन मी. नको तू डो- डोक्याला ताण करू, चल.
ठीक आहे बघा मग.
हा
दाजीला म्हणा त्या म्हशी का दोन आणि द्या मला पैसे द्यायला.
हा ठीक आहे मग.
मी म्हशी इकायच्या का काय इकायचं मी ठरलं.
मग काय करणार, कुठून आणणार पैसे?
तू हे झाले ना काम, तुला दिलेत ना पैसे, अन जा मग.
चालले बाई ताई मी घरी.
नाही बस ग थांब.
नाही तर लय दाजी बोलू राहिले, नको नको चालले मी,
नाही नाही आहे, बस जाऊ नको जाऊ.
जाईन मी उद्या सकाळी घरी माझ्या.
हा
तुला आहे ना साऱ्या दोन्हीचा पोळका कशाला दाखवते पोळका घेऊन
अहो ते तिचा नवरा प्याताड आहे, तुमच्या बहिणीसारखं नाही. तुमच्या बहिणीचा नवरा चांगला आहे, मस्त मोठ्या नोकरीला आहे.
पेताळ आहे मग मी मी प्रपंच सांभाळायचा त्याला
हं? मग काय झालं थोडस केलं तर थोडं हातभार लावा लागतो पै.
म्हणजे तुझ्या बहिणीची कनवळ येते आणि आमच्या बहिणीची कनवळ येत नाही.
अहो आपल्या ताईंचं एवढं नाही त्यांना, न त्या नाही माग मागच्या टायमाला त्यांना पाणी दिलं.
अरे तिला पाणी तरी दिलं का अरे तुला पाणी द्यायची अक्कल आहे का तिला? बहीण बहीण आली तर सारी दुनिया करती, चहा करती, पाणी देती, नाश्ता देती.
हा
हं?
मागच्या टायमाला त्यांना पाणी दिलं, चहा दिला, सगळं दिलं, सगळं देऊन नाही म्हणतात.
हा मग आता काय होतं आज?
मग नाही मग केलं तरी नाही म्हणतात, मग मी केलंच नाही, जाऊ द्या राहू द्या.
हा
किती वेळा करून बी नाही म्हणतात त्यांना मी अशा. मग हम्म कशामुळं?
शेवटपर्यंत आहे माझ्या टिपण नाही बस बसणार बी नाही. हे काय अशी बाग ती.
लोकामुळं भांडण का? नवरा बायकोच्या मध्ये लोकामुळं भांडण? हा ती त्यांच्या घरी
हा मग तुला ही जमीन निवांत येऊन बसलो होतो,
त्यांच्या घरी त्या चांगल्या नांदात, ती तिच्या घरी चांगली नांदती. ही आली पैसे मागायला, ती आली पैसे मागायला, तुम्ही त्यांना पैसे देता आणि यांना पैसे देता आणि माझ्या संग भांडत बसता आहे ना.
पण तुला हे काय गरज होते मध्ये पाचकायची?
काय काय
मग पैसे हातात धरून मोजून तिला द्यायची, गपचिप देत होतो ना.
हा मग काय जास्त कमी गेले मग?
हा जास्त कमी दिली एवढं माय असे थापे आता मी मोजूनच ठेवले.
हा
तर मला सकाळी तुम्ही दोघी चहा पित होते तेव्हाच गुणगुण लागली. म्हणले ह्याच्या अर्थ हे दोन चार दिवस खैस आले ना आपल्या घरात, हे काही लवकर जाणार नाही पैसे घातल्याचे.
हा आता माग बोला काही बी, आधी तर लय गुलगुल बोलत होती संग. हा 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 बरोबर आहे.
ऐकत होतो, तिचं मन काढून घेत होतो.
मेवणी आली लगे गोडी गोड बोलत बसले, मी ऐकत होते. मग लांबवर आवाज येत नव्हता काय मला.
काय
डबा घेऊन आले तर चांगले गोड गोड तिच्या संग अमका तमका.
तुझ्या डोक्यातली फॅड जाईन का नाही?
हा माझ्या मला काय करायचं माझ्या डोक्यातले.
कुठं बघितलं काय आमकच झालं तमक काय बघा तुम्ही
हा तुम्ही काय बघा आता मग. हा बायकोची ती असताना तुम्ही खुशाल कोणती पोरगी दिसली का गाडीवर?
ए मुस्काटीशी
हा बरं ठीक आहे.
आणि काही घेते संशय
हा हम्म
या वयात तुला सुचत संशय घ्यायला.
हा मला सु तुम्हाला करायला सुचत, मला नुसतं संशय घ्यायला नाही सुचायला पाहिजे. चुकलं, माफ करा मला, आता संशय नाही घेणार. तुम्ही बघत जा.
साधं गाडीवर जर चाललं ना इकडं बघ काय आलं बघितलं काय आलं काय केलं
काय बघायचं, काय कायला बघायचं, काय बघ बघायचं कशाला पण? हा माग बसलंय तरी इकडं बघायचं.
पक्का येड्याची जाताना पेड्याचा पाऊशी.
हम्म हम्म बरोबर बरोबर खरंय. चला आपलं गाय विकायला. हम्म ते दोन गाय ते दोन म्हशी चला विकून टाकू.
हम्म हा ते आणि काय करायचं?
काय करायचं, द्यायचं ना तुमच्या बहिणीला पैसे मग?
हा मी ठरवीन ते द्यायचे की नाही द्यायचे.
हा होय बरं बरं
तू नको मध्ये कारभारी नाही
हा बरं बरं. हे का मला जर कळालं की तुमच्या बहिणीला तुम्ही पैसे दिलेत, चोरून दिले, मला न सांगता दिले, तर बघा लगेच पिशवी भरण आणि माहेराला जाईन, कळालं का? आणि हाताची घडीबिडी काढायची आणि चला माय संग शेण उचलायला.
सुटाय दम देते काय मग
सुट म्हणजे दम दम म्हणजे दम दमाचा काय संबंध येतो?
मग ही भाषा आहे का तुम्ही बोलायची?
तुम्ही हा मग हे अजिबात बहिणीला पैसे द्यायचे नाही.
हा
मला जर कळालं ना की तुम्ही मला चोरून पैसे दिले, काय कारण मी येणारच नाही.
मग काय करशील मग तू? हा हा
मग माझ्या माग बसा पळत.
हा हा का मग म्हणून लगेच लगेच येताना माझ्या माग माग पळत, हा लगेच गाडी घेऊन आणि मी इथंच बसन आणि मी इथंच राहीन.
नका आली नाही आली तर नाही आली. हम्म.
काही नाही ते चालणार. तुम्ही अजिबात पैसे नाही द्यायचे, नाही माझ्याशी गाठे बघा. हा हल्ली नाही मला काही नाही लय नाही नाही प्रेम बघितलं आता ना परत बघायची नाही नाही.
तू हल्लीला येडवून करायला लागली. तू शांत राहा. डोकं डोकं आहे ना तापू नको, तू गपची बस.
तापायचं म्हणजे मी बसायला नाही, म्हणजे दिवस गेला आता, चला शेण उचलायला चला.
जा उचल तू, मला नाही गरज.
म्हणजे गरज नाही म्हणजे संसार माझा एकटीच आहे का?
हा तुला काय आलं?
नाही नाही काय झालं म्हणजे मला कुठं काय झालं, तुम्हाला काय झालं? तुम्ही उठा चला.
जा.
एकटी नाही उचलणार मी, लय काम केलं नाही मला माहिती आहे तुम्ही लगे इकडे जाणार तिकडे जाणार, जुगाड करणार काहीतरी करणार.
मला मूड नाही आहे, मला काय माहित.
बहिणीला जर पैसे दिलेले मला कळालं का मी एका दिवस राहत नसते इथं. हा हा चला तुम्ही जा ना, मी एकटी नाही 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 तुम्ही चला चला.
हा बरं ठीक आहे, जा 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 ना, जा ते डबे बिबे घेऊन जा.
हा डबे बिबे ना चला, झालं जेवण.
अरे जा ना, येतो ना.
हा चला चला लगे निघायचं.
काही इथं इथं काय पुरून ठेवलेले पैसे का म्हणून देईन.
काय पुरून ठेवलेलं मला नाही माहित बाकीचं, चला.
जा कर काम जा.
नाही नाही हा हा मी काय काम करायलाच आलेली इथं.
हा जा.
सगळे दिवस आयुष्यभर माझ्याकडून काम करून घेतलंय आणि पैसे दुसऱ्याची भरती करता. माझ्याकडे तर पाच पैसे नाही फुकट.
काय फुकट करते काय काम तू?
मग काय मला काय लय खाऊ घातलं काय खायला?
खायला नाही लागत का तुला?
मग काय माझ्या घरी खायला नाही का?
खायला येण्यासाला सोनं नाणं काय लागत नाही का?
हा हा सोनं नाणं मग मुंग्या झाल्या तिथं, जेवले तर नीट ठेवलं नाही का जेवण?
हे नीट भर झालं सगळं पिसाटात.
सगळ्या मुंग्या करून ठेवल्या पिशवीत.
तुला नाही कळालं काय नीट ठेवायचं?
हा मला कळालं ना, मी जेवण ठेवून तिथं
आमच्यापेक्षा तर अर्धी चपाती जास्त खाल्ली जशी काव आल्यावानी.
जास्त खाल्ली. हा तुम्ही मोजत जा म्हणूनच बरोबर माझं जेवण मोजत जा बरं का तुम्ही.
हा काय लक्षच नव्हतं काय?
हा हा जेवण मोजत जा माझं.
मोजून अर्धी पोळी खाल्ली मी.
हम्म चला.
पळ जा. हा जा तू जा, मी येतो.
काय चला काय मग काय जा जा का म्हणून काय का म्हणून जा जा म्हणता इथं मला लगेच का पाठवताय?
अरे जा ना, जा ना, बसले जरा पाच.
कोणी आहे
इथं कोण आहे आता? इथं काय आज कसं रे तू बावळट बाय, कोण दिसतं की इथं?
काय? मग चला ना, काय येत नाही तुम्ही?
अरे जा ना, येतो ना मी.
नाही नाही मला कळलंय कळलंय.
जा जा, मला आहे ना एक फोन येणार आहे, जर बोल.
हा ठीक आहे, हा लवकर या.
हा जा. हा गेली करता आडे तू? हॅलो, गेली का तू? कुठे आहे? असं कर संध्याकाळी ना मित्र आलं फोन, तो म्हणलं देतो, आयला पण वीसच हजार रुपये भेटते. हा अरे बाबा हे आत्ता जेवढ्या दोन्ही आढळणी वाट लावले माझ्यापासून, काय सांगायचं, लय तारा दिला मला. तू नको मनावर घेऊ त्यांच्या. हो तू बघितलं ना दोघींच्या मध्ये कसं चांगरा चांगरी. हं?
रडायला काय झालं तुला आता? अरे तो समजदार आहे, तो समजून घ्यायला पाहिजे का आपला भाऊ कसा आहे काय आहे. मला मस्त वाटतंय तुला आहे ना अख्खं देवा माझ्या घरातलं, पण तुला तर माहिती आहे ना तुझी भाऊजाई कशी. साधं मीठ सुद्धा चमच्याभर शेजाऱ्याला दिलं तर चार बाऱ्या म्हणते चमच्याभर मीठ आणा, चमच्याभर मीठ आणा. अरे जाऊ दे, तिची हलकटच वागणूक आहे. मग आता काय करतो ह्या वयात काय सोडून देऊ का तिला? हा जाऊन दे, नको रडू, मी पण वीस हजार देतो म्हणलं तुला. हम्म? नाही मागायचं का? हा का, बर बर बर. हम्म. चाल, हा ठीक आहे. हा मग आता काय करशील तू? बरं पाहून ठेव काय, मी एक काम करतो, तुला आहे ना वीस हजार देतो मी, पण तिला कोणाला काही म्हणू नको. आणि तुझ्या नवऱ्याला सांग, दाजीला सांग का इकडून खा पैसे आणलेत म्हणून तात्याकडून. नाही ते माणूस उद्या म्हणून कुठून आणले, कसे आणले, काय आणले, अगोदरच विषय घे. हो हा नको रडू, जाऊ दे. आता नाही चहा पाजला, नाही पाणी पाजलं, मग आता काय करू? हा ए ठेवू का? ते ऐकती ती आलेली इकडे मशीनला ठेव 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 ठेव.
जसं होईन तसं,
हा.
जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.